जास्त घेते हा व्हिडिओ. जयताप करून बोलते जास्त ना.
कशाला? चला.
चला चला, जायचंय आता, चला पटापट.
चला चला चला.
आ पिशवीचं काढू का?
आपण अमावस्येचा नारळ देतो ना, तो
आ कुठं? हा.
मला नाही येणार उचलता, बापाला उचललं ना.
भाऊजींना विचार ना बोलो. भाऊजी मला सांगितलं की त्यांचा विषय कट केला.
हा.
ए भाऊ आले ते त्यांना विचार.
हम्म हम्म बरोबर.
ओ भाऊ, जरा सांगा ना देवळाची माहिती.
भाऊ भाऊ बिजी आहेत.
काय करणार
मान.
भाऊ बिजी आहेत.
हे देवळाचं अजून कोणाला माहित नाहीये ना.
आपण? तुम्ही गुगलवरती सर्च केलं ना NG park Balumama, आपण गुगलवरती मॅप टाकलेला आहे.
हा हा.
नाही नाही, म्हणजे कसं आता या देवळाची स्थापना कशी झाली, कसं काय?
मग बघ ना विचारून.
स्थापना जी कशी झाली म्हणजे तुम्हाला सांगतो, इथे पहिले फक्त शिवमंदिर होतं
भाऊजी ना ना. हा.
हम्म.
आणि मंदिर बाजूला होतं. पावसाळ्यामध्ये मंदिर पडल्या कारणाने आपण इथे फोटोची स्थापना केली. 2 वर्ष आपण फोटोची स्थापना केल्यानंतर गेल्या वर्षी आपण मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे.
हा हा.
आणि आपण पंढरपूरवरून सर्व मूर्त्या एका पाषाणामध्ये बनवलेल्या आहेत. दुसऱ्या म्हणजे वेगवेगळे पाषाण असतात, काळ्या पाषाणामध्ये आपण त्या मूर्त्या बनवून आणलेल्या आहेत. आणि याची आपण ज्यावेळी त्याची स्थापना केली तर आपण शास्त्राप्रमाणे 7 दिवस त्यांची सेवा केली. 7 दिवस त्यांना गादीवरती झोपवलं, तांदळामध्ये झोपवलं. त्याच्यामुळे पपनसचे पुजारी आहेत मामांचेच, ते आदमापूरला पण असतात, त्यांच्या हस्ते पूर्ण आपण इथे नियमाप्रमाणे पूजा केली आणि 7 दिवस आपण अन्नदान केलेलं आहे. ज्या ज्या भाविकांनी स्वखुशीने काय द्यायचं ते दिलेलं आहे. तर 7 दिवस ओव्या होत्या, 7 दिवस वेगवेगळे कार्यक्रम होते आणि 7 दिवस अन्नदान केलेलं आहे. आणि आपण 26 तारखेला आपण मामांचा जन्मोत्सव असतो, तो आपण जन्मोत्सवही करतो आणि त्या दिवशी आपण अन्नदान करत असतो.
चालेल.
आणि प्रत्येक रविवारी आता जेवढी गर्दी बघताय तेवढीच प्रत्येक रविवारी गर्दी असते. आपल्याकडे लालबाग, ठाणा, माझ्या मते वैतरणा, पुणा आणि कल्याण इथून ज्या ज्या लोकांना माहिती आहे ती लोकं इथे दर्शनासाठी येतात.
आणि कुठल्या 26 तारखेला आहे?
माझ्या मते ज्या डिसेंबर किंवा त्यांची तिथीप्रमाणे येतं, पण 26 तारीख ही फिक्स असते. जशी तीथ येते त्याप्रमाणे आपण त्यांचा जन्मोत्सव करतो या ठिकाणी. आणि पूर्ण एकोप्याने सर्व भाविक येतात, दर्शन घेतात आणि यातला एकही भाविक असा जात नाही की बिना प्रसादाचा इथे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे ह्या मंदिराचं महत्त्व की जसं तुम्हाला या मंदिराचं काहीच माहिती नाही, त्याचप्रमाणे एक आजी आजोबा आलेले, त्यांना मामा कोण आहेत किंवा मंदिर कसलं आहे, त्यांनी फक्त शंकराची पिंड बघितलेली होती. मामा कोण आहेत, काय आहे, काहीही माहिती नाही. ते रडत रडत आलेले, माझ्या मते 55-60 वर्षाचे होते आजी आजोबा. तर त्यांना आम्ही इथे बसल्यानंतर विचारलं, आजी झालं काय? तर त्यांनी आम्हाला विचारलं, हे देवस्थान कुठलं आहे किंवा कुठले पुजारी आहेत? तर आम्ही त्यांना सांगितले आदमापूरचे संत बाळूमामा आहेत, त्यांनी आयुष्य मेंढरांसाठी वेचलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितले की आम्हाला डॉक्टरनी सांगितले, माझा एक 6 वर्षाचा नातू आहे, त्याच्या हृदयामध्ये होल आहे, पण डॉक्टरने आम्हाला सांगितलं की ऑपरेशन सक्सेस होणार नाही, पण आम्हाला जे मंदिर भेटेल त्या मंदिरामध्ये आम्ही डोकं टेकवतो. योगायोगाने आम्हाला हे मंदिर भेटलं, आम्ही डोकं टेकवलं. आम्ही त्यांना काही सांगितलं नाही, मामांचा भंडारा दिला, म्हणलं तुम्हाला जमलं तर त्याला लावा आणि किंवा एक चिमट त्याच्या हे करा. तिसऱ्या दिवशी आजोबा आजोबा पेढ्यांचा बॉक्स घेऊन आले. म्हणजे डॉक्टर अजब झाले की हा चमत्कार घडला कसा, की त्या मुलाचा व्यवस्थित ऑपरेशन झालेलं. असं म्हणजे या मंदिराचं महत्त्व आहे. फक्त तुम्ही त्यांना काही मागायचं नाही, हात जोडायचे, भंडारा घ्यायचा, 2 चिमट भंडारा, 1 चिमट रोज पाण्यामध्ये टाकायचा.
हो.
फक्त नॉनव्हेजच्या वेळी त्याला हातच लावायचा नाही बस.
अच्छा.
आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही हे करतोय की तुम्ही जर बोलला की माझं हे झाल्यानंतर मी करतो, हे चुकूनही बोलायचं नाही.
हं.
तुमच्या मुखातून एखादी गोष्ट गेली ते तुम्हाला करावंच लागतं, नाही केलं तर त्याचं फळ डबल त्याचं बेनिफिट होतं.
हॅलो, मी मंदिरात आहे बाळूमामाच्या.
हं.
हे आहे या मंदिराचं एवढं मामांचं महत्त्वही आहे.
तू कुठे आहे?
ते तुम्हाला म्हणजे नाराज करणार नाहीत, तुमच्या सगळ्या गोष्टी होणार, पण तेही तुमची परीक्षा बघतात की तू माझ्यावरती किती विश्वास ठेवतो.
हा हा हा. औषधांची नावं नाही का
हे असं मामांचं महत्त्व आहे.
पाहिजे ना?
तुम्हाला जर म्हणजे आपल्या कोकण साईडला पण आहे, माझ्या मते
हा हा.
कुणकेश्वरला.
वर्षाला काय, वर्षाला तुला पहिले येत होते ना पैसे, आता लगेच येत नाही.
कुणकेश्वरला पण मंदिर बांधलेलं आहे. तेही असंच आहे की त्या माणसालाही माहिती नव्हतं, त्यांनी असंच त्याचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह झाला, तर त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये ते मंदिर बांधलेलं आहे.
अरे मी घेतले, मी घरी
ते तुम्ही जेवढं त्यांना मानसाल, तुम्ही 1 रुपया द्या, तुम्हाला 1 लाख रुपये देणार. फक्त आशा ठेवायची नाही. ते तुमचं पाया इथे आला तुम्ही, ते तुमचं ते निवारण करतातच करतात. हे असं मामांचं महत्त्व आहे. आणि कोकणात पण मेंढ्या येतात.
मागे सांगितलं जानेवारीत, पण मी तेच मागते तिच्याकडे,
जर तुम्हाला कधी योगायोगाने मेंढ्याचं भेटलं तर तुम्ही भाग्यवान समजा की त्या मेंढ्यामध्ये तुम्ही त्या मेंढ्याचं दर्शन घेतलं.
तर नको म्हणलं.
आणि त्याचा भंडार असतो, रात्री 10-10:30 नंतर चालू होतो, तर न चुकता घ्या. ज्याच्या नशिबात असतं, मी स्वतः त्यांना गुरु मानून मी 22 वर्षानंतर, म्हणजे मला जवळ आहे, मी 22 वर्षानंतर त्यांच्या समाधीवरती आणि त्यांच्या जन्मस्थानी गेलेलो आहे. म्हणजे त्यांचं बोलावून आल्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. मी कोल्हापूरला जातो, अंगणेवाडीला सेवेला जातो. अंगणेवाडीपासून कोल्हापूर किंवा लांब नाही आहे, रंकाळ्यापासून त्यांचं मंदिर लांब नाही आहे, तरीसुद्धा मी जाऊ शकलो नाही.
लांब नाही.
पण त्यांचं बोलावणं मला 22 वर्षानंतर आलं, तेव्हा मी गेल्या वर्षी गेलो.
आम्ही पण वाळकेश्वरवरून आलो.
वळकेश्वरला ना, मी महालक्ष्मीला असतो,
हम्म. आम्ही खंडोबाचं देऊळ
हां.
माझा कुलस्वामी, मी
राहिलो. हम्म.
खंडोबाचं मंदिर.
महालक्ष्मी मंदिरात असतो.
हा, मग आम्ही महालक्ष्मीला जातो.
हो.
हां, मी नवरात्रीला असतो, मार्गशीर्षमध्ये असतो, प्रत्येक रविवारी असतो.
जातो आम्ही तिकडे.
हम्म.
तुम्ही बघितलंच ना, सर्व तुम्ही पायऱ्यावरती चढता,
आणि तुम्ही राहायला कुठे? इकडे राहायला?
हा.
लास्ट स्टेप येते तिथेच मी उभा असतो, तिथूनच लाईन हँडल करतो.
हम्म.
आज मला 22 ते 23 वर्ष झालेले आहे. मी MP mill कंपाऊंडमध्ये रूम आहे, महालक्ष्मीच्या बाजूला झोपडपट्टी आहे तिथे रूम आहे.
हम्म. हम्म.
आणि आता इथे रूम घेतला आहे, तिथे पोलीस कॅम्पमध्ये राहतो.
फक्त नॉनव्हेज सांभाळून, नॉनव्हेजच्या वेळी त्याला हातच लावू नका, 2 मिनटं तरी बस.
कधी त्या दिवशी आपण मंदिरातून जातो त्या दिवशी नाही खायचं.
आणि जमलं तर अशाच एकोपानी रविवारी या, किंवा आता तुम्ही ठरलं असेल तर तुमच्यात इच्छा असेल तर 5 वाऱ्या करा, अमावस्येच्या 5 वाऱ्या करा. अमावस्या ज्या दिवशी लागते त्या दिवशी आपला कार्यक्रम नसतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असतो.
हम्म. दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
तर तुम्हाला नशीब चांगलं आहे, इथून रिक्षा पकडा, मामांचा भंडारा वरती आहे,
भंडाऱ्याला.
हां.
भंडारा खाऊन जावा, तुमच्या नशिबाने आलेला आहे. वाळकेश्वरला कुठे राहता?
आम्ही खंडोबाचं मंदिर आहे ना, राजभवन.
राजभवन, राजभवन.
राजभवनच्या इथे राहता.
हम्म.
मग तुम्ही त्या प्रशांत जाधवला ओळखत असाल, जाधव पहिला मनसेत होता, आता BJPमध्ये गेला.
प्रशांत. हा हा हा.
तुपेला ओळखत असाल, त्यांना नाव सांगा, संजय शिंदे, त्यांना आपणच बनवलेलं होतं.
हा, ओळख. चाल, ठीक. तुमचा नंबर द्या.
घ्या ना.
संदेश
नंबर घे मी.
माझी मावशी दर रविवारी खंडोबाला येते.
नंबर दुसऱ्या मोबाईलमध्ये. हम्म.
हा.
माझी मावशी दर रविवारी खंडोबाला येते.
बोला नंबर. तुम्ही हे पण घ्या. हा, येईल येईल येईल.
पुढे वाळकेश्वरला मग तिथेच येतो मी.
टाईप पण कर.
हा हो, मी येतो तिथे. मी तुम्हाला बोललो ना, तुमच्याकडे माझं ऑफिस होतं मनसेचं.
टाईप कर ना दे.
या 95 94. मी BMCमध्ये, माझी वडील चुलते सगळे पोलीस आहेत.
गेम्स. हा.
आपण जर बघितलेलं आहे की पोलिसांची काय हालत असते, त्याच्यामुळे मी नाही
हो. हां.
घरच्या कार्यक्रमाला नसतं फक्त तर ठीक आहे.
हो. चला.
कोणी उघडलं? नाही नाही, मी बंद केलेलं.
चालेल, ठीक आहे. तुमचे आभारी
चला, खूप खूप
आभारी
माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
म्हणण्यापेक्षा तुम्ही आम्हाला पारखं केलं. आभारी म्हणण्या सगळे मामांचे.
परका नाही, कारण सहसा.
तुम्हाला मी काय सांगतो, अमावस्येच्या वेळी लवकर आला, इथे सेवा करायचं, सेवा करू वाटली, बिंदास करायची सेवा, कोणी काही नाही बोलणार. तिथे आला की साफसफाई करा किंवा प्रसादी भरा किंवा काही करा.
हॅलो.
आणि हे आमचे अध्यक्ष आहेत नागेश ठगे,
झालं.
हा.
नमस्ते.
ह्यांच्या कृपेमुळे ही जागा त्यांनी विकत घेतली.
येते येते. ती नाही आली.
अच्छा.
मी त्याच्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशन केलं, सगळं केलं.
आम्ही रिक्षाने येतो. हा.
त्या माणसामुळे इथे मंदिर आलं.
हा.
मामांचं मंदिर तिकडे होतं, पण तिथे पॉलिटिकल होतं की आत्ता जेवढं आपण इथे एक तसं नाही, हाकलं व्हायचं.
भंडार. हा हा, चालेल. हा. हम्म. चालेल चालेल, ठीक आहे. हा हा.
मला स्वतःला अनुभव आहे.
चालेल चालेल.
तेव्हा मामांना बोललेलं, असंच एक दिवस कर की तुझ्या पायाशी बोलू, मी पायाशी बोलवलं.
हा, चल.
रविवारचं पण असतं इथे.
रविवारी पण असतात. हां.
हा, रविवारी आरती असते मोठी,
हा, असेल असेल.
मग पाहिजे तर घे, तर घे धर.
रविवारी या. हा, रविवारी पण या.
रविवारी आणि अमावास्या.
हा, रविवारी आरती मोठी असते, पण हा भंडारा फक्त अमावस्या, उतरती अमावस्येला असतो, हे लक्षात ठेवा.
आरती मोठी असते रविवारी. स्वामींच्या पण नाही.
की सोमवारी अमावस्या लागली तर मंगळवारी असतो.
तर मंगळवारी आहे.
हा.
हॅलो.
आम्ही आलो त्या दिवशी ते.
आला महालक्ष्मीला नक्की फोन करा.
हा.
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
बसमध्ये ती थांब ना जरा. आपल्याला किती उशीर लागला यायला.
थोडं
आपल्यापेक्षा डबल आहे काम करणे.
जेवताना मग काय करू? ते आता त्या म्हणत.
म्हणून खरोखर मला बालवाय बोलत होती त्या तायप्पा मेंढकेला आहे तायप्पा.
हा.
सकाळचा दिवस दुपारचा टाइम झाला, उचल घागरांचा की तू पाण्याला.
आताच्या ताई पाण्यात तू माता माऊली म्हणावा.
हो हो.
म्हणून करताना मायापाने विचार केला, हिरी बारवाला पनवंताच्या हिरीला जावं.
असं.
खरोखर घागरीने रांजून भरलेले आहेत.
गुरुकरता बालुबा धनगारी गुरुकर महाल सर्वून जुळवून निर्मळ केला.
आहे.
हो हो.
समजा समजा रांजून भरून काढलं बघ.
बघ तायप्पा, मी सुद्धा स्वयंपाक रांधलेला आहे, तांबडं तळलंय, पांढरं येळलंय, पाची भगवानाचं जेवण तयार केलंय, रायवण्या केल्या त्या, गिजगिजा केल्या त्या.
हा. असं. काय म्हणली?
काय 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 खाऊ वाटतं सांग की तुला.
काय म्हणली? रायबनन गिजगिज.
अरे तायप्पा, आनंद वाटला माझ्या स्वाजीवाला मेनकानं धावत पळत सतीची सती रांजण पाण्यानं भरलं, म्हणून आनंदाच्या भरात तांबडं तळलंय, पांढरं येळलंय, पाची भगवानाचं भोजन तयार केलं. आणि एवढंच काय तायापा, रायबान्या केल्या त्या, गिजगिजा केल्या त्या, काय काय खाऊ वाटतंय सांग की तुला आता. बस तुम्हाला आणि ते बी माहित नाही का दोघांना बी?
हाय की मला माहीत. रायबने म्हणजे कन्या आणि गिजगिज म्हणजे शिळ तुकडं. असलं तर खायला गेलं तर माघारी काय म्हातारी असलं खायला असतं काय?
माघारी आणतोय मला. जाईल की मरून मी.
हसवा लावली.
मेंढक्या हो, मेंढक्या हो, गुरुकरता मला मेंढ्या सोडायला किती उशीर झालता तुम्हाला?
हा. अगं ये कवा मेंढ्या गेल्या त्या चरणीच्या रानाला भया सुरू लय लवकर.
कवा गेल्या त्या? आणि पाणी आणून किती दिवस झाला वाड्यामध्ये उठताव की दोघं मेंढराकडे पळत आहो.
अगं आई हो घराची घरात घागरीच्या घागरी आणून आणून रांजून भरून टाकलाय.
अरे मी काम सांगितलं तेव्हा काम केलंय तुम्ही, नुसतं काम चुका चोर झाला तुम्ही.
काय म्हणले?
दोघांची दोघं काम चोर झाला.
कामात मी चोर असतंय काय?
आणि मग कसं तर?
काय आपल्याला कळत नाही हो.
चला चला चला.
ए लय मारीन बघ तुला.
खरं.
चाल चाल.
गुरुघर माया पादा म्हणावा, गुरुघर म्हणावा, रायबान्या माझी शिळट.
एवढा उशीर झाला तो.
अगं मी कामावरून आली किती वाजता, 6:45, 6:45, 7:45ला आली. आली फटाफट.
हा.
मी आता काय हिला रिंगीने फोन उचलला उचले ना, ती नाही बोलली. मग मी काय करू, 8 वाजले, आता काय करू? म्हणजे चहा प्याली, भाजी बिजी गरम केली, आता काय करणार एवढ्या 8 वाजता काय जाऊ?
हम्म.
अर्चनाने फोन केला, आम्ही आता उद्या कुठे आहेस तू? निघ अर्धी. म्हटलं रिंगीन नाही बोलली, नाही बोलल्या बरं.
हम्म.
जीप पळाल पटकन, जो होता तो ड्रेस घातला आणि जीप अक्षरा फोन केला, सगळं भाजी बंद केला आणि जीप पळा सुटली. आणि आली तर बस नाही, 10 वाजता बस पकडली, ट्रेन पकडली. बापरे, ती पण एवढी ही झाली. अरे बापरे, म्हटलं काय आता होतं माहिती नाही. पोहोचू पोहोचू बस कुठली पकडून फास्ट ट्रेन पकडली, बोरवलीच होती 8 नंबरच्या, आपल्या 8 नंबरला आली, बाहेर पडली पटकन, बस पण मिळाली मला.
फास्ट पकडलेली फास्ट. हा.
ते उतरून कसली धावत धावत आली मी.
हा.
मला ते माहिती होतं म्हणून अशी धावत आली बस स्टॉपला, जी बस मिळाली ती पकड आणि आली.
आम्हाला पूर्ण आरती मिळाली. आम्ही आरतीच्या आधी येऊन पोहोचलेलो.
अगं पण मी 7 वाजता जरी आले असते ना तरी मला काही वाटलं असं. मी आली 8 वाजता आणि
हा, आज ऑफिसवरूनच लेट आले काय?
7:45, 8:30ला सुद्धा येते, 8 वाजता पण.
काय एवढं लेट?
कामावर येणार.
ती नाकी नेली.
पाटणा, ए पाटणा आली तर जेवून मोकळी पण झाली.
पाटणा आली ना ती पहिला जेवून उठली, माहिती आहे का?
बसली ती मागं, ती पाठून येऊन घेऊन जात.
कुठे आहे बस? कुठे गेली बस? नाही, इथंच आहे.
या आहे ना बस स्टॉप.
चला, चढा चढा पटापट. चला, स्टेशन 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 स्टेशन. आता स्टेशनला काढतील तिकीट.
काय बाई, मज्जा काय, चलो जल्दी चलो.
हा, आपलीच आहे, राजवंश आली आहे.
आपल्यासाठी आले.
दादा थांब.
दादाला पुढे जाऊन सांगा थांबा असं.
हे तिकीटचे पैसे द्यायचे आहेत.
हा.
सिंगल सिंगल सीटवर बसल्या दोघे. तिकीट कोण घेता? हो, तिकीट कोण घेता? एक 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 माणूस वाढतंय ना, एक एक वाढतंय माणूस.
आता तीन वाढले.
हा, आता शिंदे वाढली.
आणि नंतर मग 8 लागून ड्रायव्हर
पूर्ण आपल्या बायका आहेत हा, कोण नाही दुसरं, आपल्याच बायका. राजभवनची बस. हा ना,
तिकडेच जाणार आहे, राजभवनच जायचं.
त्याला घेऊन जाऊया.
काढलं थोडस.
म्हणून तुला सांगत होते सकाळपर्यंत खा.
पाय बोला.
आता बोल.
आ, हसून काय दाखवतोय? बोला ना. मी त्यासाठी सीट सोडली, इकडे आली मी.
अरे ते गाणं बोलतो तिळा तिळा काय काय ते तिळाचं गाणं बोलतो.
ते तिळ, काळे तिळाचे पैसे दिले ना, मग तिळाचं ते गाणं बोलवत होते. तर म्हटलं बोला, तर बोलतो जुनं आहे तर जुनंच पहिला पाहिजे ना. बोला बोला, चला.
ए, बोल बोल.
बोल. तिळा तिळा जाशील कुठे असे सरकार
कुठे?
जाताना बर्गर खायचंय ना.
जाताना बर्गर.
मग तर आवाज येईल ना.
हा.
त्याला पण सगळ्यांना बर्गर खायचं होतं मगाशी परत जाताना. आणि गरम पाणी पण प्यायचं आहे.
हा.
गरम पाणी प्यायचं.
गरम पाणी त्यांना प्यायचं आहे.
गरम पाणी प्यायचं आहे. बर्गर आणि गरम पाणी.
देवाचे खालती ते झोपतात मग ते कसं पण हात जोडून.
हे आधी मी दिसते.
थंडी लागते ना.
मन कसे हे बेभान झाले, फ्रेंडशिप ने बहरून आले नव्याने, नव्याने. हवे हवेसे हे गीत गाऊ, स्वप्नांना आकार देऊ नव्याने. कधी कधी स्वच्छंदी, कधी कधी पाबंदी, कधी विसरून लॉजिक, थोडं मॅजिक करूया. कधी कधी अडखळणी, कधी कधी सावरणी, कधी सुटावा गुंता, उद्याची चिंता कशाला. लगोरी.